पहिली गोष्ट अशी आहे की या ठिकाणी जी उबाठा सेना आहे यांना धारावीच्या गरिबांना घरच मिळू द्यायचे नाही आणि त्यामुळे या ठिकाणी हा प्रकल्प कसा डिरेल होईल अशा प्रकारचा त्यांचा प्रयत्न आहे. आज जे काही टेंडर झालेलं आहे, मुळात पहिल्यांदा मी मुख्यमंत्री असताना आम्ही टेंडर केलं आणि त्यावेळी ते टेंडर मंजुरीला आलं असताना हे नवीन सरकार आलं, या नवीन सरकारने ते रद्द केलं, म्हणजे उद्धव ठाकरेंच्या, आणि नवीन टर्म्स अँड कंडिशन्स त्या ठिकाणी त्यांनी ठरवल्या. त्यामुळे आता जी काही नियुक्ती विकासकाची झालेली आहे त्याच्या सगळ्या टर्म्स अँड कंडिशन्स या उद्धव ठाकरेजींनीच ठरवलेल्या टर्म्स अँड कंडिशन्स आहेत. पण अशा प्रकारची दुटप्पी भूमिका हे ते नेहमीच घेतात आणि आता तर हा जो काही मोर्चा आहे हा त्या ठिकाणी जी एक मुंबईमध्ये TDR lobby आहे त्या TDR लॉबीच्या भल्याकरता त्यांची सुपारी घेऊन हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. असे किती मोर्चे निघाले तरी धारावीच्या लोकांना पक्कं घर आम्ही देणारच.